सविस्तर माहिती दिल्याबद्दल. औरंगाबादमधूनच पुढची बातमी आहे, ही देखील धक्कादायक बातमी समोर येते. एका डॉक्टर तरुणीवर अनेक वेळा अत्याचार झाल्याचं समोर आलंय. तिला नोकरीचं आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केले गेले. बलात्कार करून मुलीच्या आईवडिलांना फोटो पाठवण्यात आले. नराधम अझहर शेखकडून हा अत्याचार झालेला आहे. नराधमाकडून दहा लाखांची मागणी होत होती. हे फोटो तिच्या आईवडिलांना पाठवले गेले आणि त्यांच्याकडून दहा लाखांची मागणी होत होती. आरोपीनं दोघांना पैशांसाठी पाठवलं. तरुणीकडे सिटी चौक पोलीस ठाण्यात तरुणीकडे पाठवलं दोघांना, पण सिटी चौक पोलीस ठाण्यात या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यात आला. ओसामा खान आणि हमजा खान अशी नावं आहेत ज्यांना तिच्याकडे पाठवलं गेलं होतं पैसे घेण्यासाठी. आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. सचिन, हा सगळा प्रकार कधी आणि कसा समोर आला, आत्ताचं अपडेट काय?
हा प्रकार जो आहे अनेक महिन्यापासून सुरू होता. जो आरोपी आहे अझहर, याची ज्या पीडित तरुणी आहे तिच्याशी एका लग्नामध्ये ओळख झाली होती. त्या लग्नामध्ये ओळख झाल्यानंतर त्या पीडितेकडून याने नंबर मागवला आणि त्या उच्च शिक्षित जी पीडिता होती तिला एअरलाईन्समध्ये माझी ओळख आहे आणि तुला सौदी एअरलाईन्समध्ये नोकरीला लावतो असे आमिष दाखवून याने जवळीक साधली आणि वारंवार भेट करून यांना मित्राच्या फ्लॅटवरती हॉटेलवर नेऊन तरुणीवर अत्याचार केले. पाच ते सहा दिवसापूर्वीच या तरुणीला तो भेटला होता. त्यानंतर परत त्याने औरंगाबादला एका हॉटेलमध्ये नेऊन त्या तरुणीवरती अत्याचार केला आणि त्यानंतर त्या तरुणीचे बळजबरीने फोटो काढले आणि तेव्हापासून तो पैशांचा तगादा लावत होता. दहा लाख रुपये दे अन्यथा ते फोटो मी सोशल माध्यमांवरती व्हायरल करतो अशी धमकी तो वारंवार देत होता. पाच ते सहा दिवसापूर्वी त्याने त्याचे दोन मित्र ओसामा आणि हमजा यांना तरुणीच्या घरी पाठवलं आणि त्या दोन्ही आरोपींनी तरुणीच्या घरी जाऊन पैशासाठी धिंगाणा केला. मात्र तरी तरी देखील पैसे मिळत नसल्याने आरोपी अझहरने ते जे फोटो होते ते फोटो त्या तरुणीच्या आई वडिलांच्या मोबाईलवर पाठवले आणि त्यानंतर तसं तरुणी तरुणीने पोलिसांकडे धाव घेतली. अखेर काल रात्री या प्रकरणात सिटी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे.
नक्की अजून कोणाला ताब्यात घेतलं गेलेलं नाही, अटक केलेलं नाही?
हा आरोपी हा मुंबई येथील रहिवासी आहे. सध्या त्याचा शोध सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. अजून आरोपींना अटक करण्यात आलेली नाही.
नक्की सचिन, नक्की सचिन, आभार माहिती दिल्याबद्दल. महाबळेश्वर परिसरामध्ये राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीनं काही दिवसांपूर्वी लहान बाळाला घरातच जन्म दिला, त्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली होती. तपासाअंती या मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचं समोर आलंय. पोलिसांनी या प्रकरणी तात्काळ कारवाई करत तेरा जणांवर कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपींमध्ये एका नेत्याच्या मुलाचाही समावेश आहे.
गरोदर धरली होती आणि त्याच्यानंतर तिची प्रसूती पण झाली अशी माहिती पोलिसांना भेटली. त्याच्यामध्ये गेले तर एका स सतरा वर्षाची मुलगी सोबत असा प्रकार घडला आहे स्पष्ट आला. त्याच्यामध्ये पोलिसांनीच पुढाकार घेऊन सर्वाला, तिची आई असो, बाकी लोक असो, सर्वांचे बयान वगैरे घेतले. सामाजिक कार्यकर्ते वगैरे, महिलाचा आम्ही त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि काल रात्री पोक्सो आणि रेपची सेक्शन खाली गुन्हा दाखल करून दोन लोकांना अटक करण्यामध्ये आम्ही कारवाई केली आहे.
गृहराज्य.